महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांना Business Icon of the Year Maharashtra राज्य उद्योजक गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. ज्येष्ठ सिने अभिनेत्री वर्षाताई उसगावकर यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व पुरस्कारप्राप्त सत्कारमूर्ती आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अतिशय कष्टानं आणि जिद्दीनं दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर इथं पंचतारांकित hotel grand residency, hotel Shreeyash, Pune येथे हॉटेल साक्षी, पंढरपूर इथं हिंदुस्तान ट्रॅक्टरचे ग्रँड ट्रॅक्टरची डीलरशिप, हिंदुस्तान पेट्रोलियम्सचे petrol pump, Vithai urban Nidhi bank, D D infra, D D constructions, Manase agro industries या अशा विविध व्यवसायांची निर्मिती केली असून शेकडो तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. अतिशय गरीब कुटुंबात येऊन दिलीप धोत्रे यांनी स्वतःच्या कष्टानं आणि ताकदीवर वेगवेगळे व्यवसाय सुरू केले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते, अशा शब्दात वर्षा उसगावकर यांनी दिलीप धोत्रे यांचं कौतुक केलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.